हॅलो हाय नमस्कार. आज परत एक मस्त recipe तुमच्याबरोबर शेअर करते, ती आहे मटार बटाटा पुलाव. खूप सुंदर कमीत कमी साहित्यामध्ये टेस्टी असा पुलावची recipe तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. करूया सुरुवात आपण मटार बटाटा पुलावला. टिफिनसाठी लंचसाठी सुंदर recipe आहे आणि मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. पहिल्यांदा आपण करून घ्यायचा आहे भात, जो आपल्या पुलावासाठी जो आपल्याला आपल्याला राईस तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी चार ते साडेचार कप पाणी घेतलेलं आहे. त्याच्यात अगदी दोन टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं आहे पा आणि त्याच्यामध्ये एक फक्त दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे की त्याच्याने ना फ्लेवर इतका छान येतो ना. आणि मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि पाण्याला एकदम चांगली उकळी काढून घ्यायची आहे. एकीकडे मी अर्धा तास आधी दोन कप बासमती तांदूळ भिजत ठेवला होता, म्हणजे पाण्यामध्ये ठेवून दिला होता. छोटा लिंबाचा तुकडा टाकलेला आहे की जेणेकरून आपला भात आहे ना असा पांढरा शुभ्र झाला पाहिजे. आणि हा असा राईस तुम्ही एरवी कधीही करून बघा, खूप छान लागतो. पाण्याला उकळी छान आलेली आहे. आता जो तांदूळ भिजत घातलेला होता त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आणि तो तांदूळ आपण त्या पाण्यामध्ये टाकून आपण आपला भात हा शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी छान आल्यानंतरच तांदूळ टाकायचा, हा त्याच्या आधी नाही टाकायचा, म्हणजे मस्त पटकन शिजतो. आणि बाकी आपण अख्खे मसाले टाकू शकतो, पण त्याने काय होतं की परत ते कधी कधी खाताना वगैरे तोंडात येतो, म्हणून मग त्या न टाकता मी फक्त दालचिनी टाकते, कारण का दालचिनीने इतका सुंदर टेस्ट आणि स्मेल येतो ना भाताला, खरंच छान लागतो. इथे आता आपण भात आपला बघितलेला आहे शिजवून. आता मस्तपैकी आपला तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे, मी चेक करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊया. त्यासाठी एका भांड्यावरती मी अशी जाळी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळा हा आपला भात आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि भात असाच थंड करायला ठेवून द्यायचा, मस्तपैकी मोकळा होतो, प्रत्येक दाणा अगदी त्याचा मोकळा होतो. सगळं एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं असं गार पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तो भात आहे ना जो शिजण्याची प्रोसेस असते ना ती तिथेच थांबते. असं एकदा सगळं हलवून घेऊया आणि एक साईडला आपण आपला भात ठेवून देऊया आणि आपण आपला बाकीचा मसाला करायला सुरुवात करूया. भात आपला रेडी आहे आता इथे. आता एका भांड्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, एक चमचा तूप घेतलेला आहे. तेल आणि तूप छानपैकी अगदी गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मी दोन तमालपत्र टाकून घेतलेली आहे आणि छोटासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. हे सगळं व्यवस्थित गरम झालं की दोन मध्यम आकाराचे कांदे उभे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते आपण तेलावरती टाकून घेऊया. तेलावरती ते परतवूया थोडेसे.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपला कांदा आहे तो लवकर शिजेल. परत एकदा सगळं मिक्स करून घेऊया. नक्की recipe ट्राय करा आणि तुम्ही हे केल्यानंतर मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता त्याच्यामध्ये मी वन फोर्थ टीस्पून काळी मिरीची पावडर टाकलेली आहे. असे आपण आता मसाले हे पावडरच्या रूपात टाकणार आहोत म्हणून आपण बाकी अख्खा मसाला याच्यात टाकलेला नाही. एक टीस्पून जिरा पावडर टाकली आहे, एक टीस्पून धणा पावडर टाकून घेतलेली आहे आणि एक टेबलस्पून मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आपल्याला याच्या व्यतिरिक्त काहीही टाकायचं नाही आहे, बस एवढेच मसाले आपल्याला टाकायचे आहेत. गरम मसाला असा पावडर रूपात आपण टाकणार होतो म्हणून अख्खा मसाला त्याच्यावर टाकला नाही तर खूपच स्पायसी स्पायसी होऊन जातं, त्याच्यामुळे आपण एवढंच सगळं टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी दहा बारा काजू टाकलेले आहेत. काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असेल तरच टाका. आता हे सगळं आपण परतवून घेऊया. आपला भात शिजलेला आहे, तो गार झालेला आहे, मसाला इथे रेडी झालेला आहे. आता आपला आता जो आपला इथे याच्यामध्ये टाकायचा आहे मटार. आता मटार हे घेतले ते मी एक कप घेतले आणि ते मी बॉईल करून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबतच बटाटा पण बॉईल करून घेतलेला आहे. आता बटाटा टाकताना त्याचे ना जरा मोठे मोठे पीसेस टाकायचे, एकदम बारीक नाही टाकायचे. एक जरा असे मोठे मोठे ब बटाट्याचे पीसेस टाकले की खूप छान, कारण का आपला मटार बटाट्याचा भात आहे त्यामुळे बटाटा जरा असा असं मोठा असला पाहिजे, त्याच्यामुळे इथे असे मोठे तुकडे ते बटाट्याचे मी घेतलेले आहेत. दोनच बटाटे मी घेतलेले आहेत, एवढ्या भातासाठी भरपूर झाले. दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत आणि ते असे मोठ्या प्रकारे कापून घेतलेत. आणि बटाटा आणि मटार हे आपण आधीच उकडवून घेतलेलं आहे, कारण का पुढे शिजायला आपल्याला वेळ लागत नाही. आता हे सगळं आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला थंड झालेला भात आहे तो आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. भात बघा किती असं मस्त मोकळा झालेला आहे. अशा पद्धतीने केलात ना तर तुमचा राईस इतका सुंदर होईल ना, असाच नुसतासुद्धा खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीने आपण सगळा हा राईस होता, आपला शिजवलेला भात होता तो आपण ते आपल्या मसाल्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने आपण तो सगळा मसाला आणि आपला हा सगळा भात एकत्र करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला जो अख्खा असा जो चांगला भाताचा असा आपला राईस आहे म्हणजे तांदळाचा जो तुकडा आहे तो तसाच्या तसा राहिला पाहिजे. त्याच्यामुळे आपण तो मिक्स करताना अगदी अलगद मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम साधा सिंपल असा मटार बटाट्याचा हा पुलाव आहे आणि अशा पद्धतीने हा आपला पुलाव तयार झालेला आहे. recipe आवडलीच तर व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच तेही सबस्क्राईब करून घ्या. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. व्हिडिओ आवडल्यास तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.